अडकोनेव Nanded CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील काँग्रेस कार्यालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आता निवडून आलेले या ठिकाणी खासदार माननीय वसंतरावजी चव्हाण साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतात. काय सांगणार आजच्या इलेक्शन विषयी आपण?
आज नांदेड लोकसभेची निवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये नांदेडची जनतेने काँग्रेस पक्षाचे उमेदवार, महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्याने मला कौल दिला आणि जवळपास 60,000 मताधिक्य देऊन विजयी केलं.
या ठिकाणी आज आपल्यासोबत अशोकराव चव्हाण होते, तर अशोकराव चव्हाण आज बीजेपी मध्ये गेले आहेत, परंतु या ठिकाणी काँग्रेस पक्षाला एक चव्हाण गेले तर दुसरे चव्हाण या ठिकाणी हजर झालेले आहेत. या निमित्त आपण काय जनतेला सांगणार?
कसं आहे, ते मोठे चव्हाण साहेब आहेत, मी एक छोटा आहे. ते राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. आज ते चव्हाण साहेब गेले म्हणून लोकांनी त्यांची नाराजी रूपांतर आज या निवडणुकीमध्ये दिसून आलं आणि आम्हाला मतदान केलं.
या ठिकाणी आज प्रतापराव पाटील चिखलीकर अगोदर खासदार होते तेव्हा नांदेडच्या जनतेला या ठिकाणी नांदेडला ऑफिस होतं, राहणं नांदेडला होतं, त्यामुळं प्रत्येकाचे प्रश्न हे नांदेड जिल्हा असल्यामुळे या ठिकाणी सुटत होते. तर या ठिकाणी आपण यापुढची काय प्रक्रिया करणार आहात?
मी खासदार जरी झालो तरी आज माझं नांदेडला घर आहे, माझं कुटुंब नांदेडला राहतं, ऑफिस आहे आणि आता तर मला खासदार झाल्यानंतर जास्तीचं प्राधान्य नांदेड शहराला द्यावं लागणार आहे आणि मी राहणार.
जेणेकरून जनतेचा या ठिकाणी सर्व जनतेसाठी काय सांगणार?
जनतेने या ठिकाणी मला निवडून दिलं त्याबद्दल मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद. या ठिकाणी आताच आपण नांदेडचे खासदार माननीय वसंतरावजी चव्हाण यांच्याशी चर्चा केला. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.